केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शहापूर तालुका यांच्या वतीने महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात महिलांसाठी मोफत लकी ड्रॉ कुपन तसेच साडी वाटप करण्यात येणार आहे. साई भगवान लॉन्स, शहापूर गोठेघर येथे सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता महिला मेळावा संपन्न होणार आहे.
खडतर परिश्रम आणि अढळ आत्मविश्वासाच्या बळावर मोठमोठी शिखरे सर करणाऱ्या माझ्या सर्व परिचयातील महिला भगिनींना मी निमंत्रित करते की आपल्या भिवंडी लोकमतदारसंघाचे आपले लोकप्रिय असे मंत्री महोदय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं येत्या अकरा मार्च रोजी आपण शहापूर येथे भगवान लॉन्स या ठिकाणी सायंकाळी चार वाजता भव्य दिव्य असं महिला मेळावा आयोजित केला आहे. या महिला मेळाव्यामध्ये आपल्या सर्व महिलांचा सन्मान म्हणून हळदी कुंकवाचं मान आपल्याला दिलं जाणार आहे. याचसोबत आपल्याला लकी ड्रॉमध्ये स्कूटी आणि त्यासोबत इतर बक्षीस दिली जाणार आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी घेऊन आपले लक आजमावायचे आहेत. मी सौ निशिगंधा दीपक बोंडे, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका महिला मोर्चा आघाडी अध्यक्षा, तसेच आयो या कार्यक्रमाचे आयोजक, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका. धन्यवाद.